नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून पुढे पाठवा. आत्ताची बातमी. औटेवाडी श्रीगोंदा येथे श्री भैरवनाथ मंदिरात दरवर्षीप्रमाणे भराडाचा कार्यक्रम करण्यात आला. जागृत देवस्थान असणाऱ्या या भैरवनाथ मंदिरात गेली अनेक वर्षे झाले श्रावण महिन्यात हा भराडाचा कार्यक्रम केला जातो. यावर्षी सोनारी येथून ज्योत आणण्यात आली. गेली 50 वर्षेपासून काशीनाथ जाधव आढळगाव व काशीनाथ जाधव घुगलवडगाव हे भराड कार्यक्रमासाठी येत असतात. हे विशेष आहे. आपणही या जागृत देवस्थानास एक वेळ भेट द्यावी अशी अपेक्षा. धन्यवाद.
नमस्ते. काय तुमचं नाव? लय दिवस आहे ना. किती वय तुमचं आता?
75.
अच्छा. तुम्ही लहानपणी होता तेव्हा तुम्ही ते यायचे.
हा.
हं? ते पण होते ना. दरवर्षी देता आवटोळे. नाव बाबा?
काशीनाथ बाबू जाधव, आढळगाव.
किती वर्षांनी तुम्ही इथे आता?
वयाच्या 11 वर्षापासून ते आता 85 वय. तसं आम्ही भैरवनाथाचा कार्यक्रम करतो. तिथून पुढं आढळगावला 8 दिवसाला आठ आठ भैरव होती.
सोनाई कुठं आलं?
सोनारी म्हणजे खालचं.
मग कुठल्या ह्याच्यापाशी?
आळकुटीच्या भागात.